India Now24 चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहता, आपण पोहोचलेलो आहोत श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी. समेत आता या ठिकाणी दुसरे वारकरी आहेत. बाबा, तुमचं नाव काय?
आमचं नाव रमेश.
कुठून आलात?
आम्ही नागपूर जिल्हा, कन्याडोल गाव.
आणि पंढरपूरमध्ये आल्यानंतर काय वाटतं?
पंढरपूर आल्यानंतर खूप आनंदी आनंद आहे.
आळंदी ते पंढरपूर पायवारी सोहळा, दिंडी क्रमांक देहू ते पंढरपूर 17 नंबर दिंडी एकची. त्यानंतर आम्ही आमच्या गावातले सगळी पाहुणे मंडळी आणि भजनी मंडळी गेले 15 दिवसापासून पायवारी करीत असते. आम्ही आज सकाळी दुर्गावरून निघून चंद्रभागेचे दर्शन घेऊन आता पांडुरंगाच्या दर्शनाला निघाले. वारीमध्ये गेल्या 20 वर्षापासून त्या ठिकाणी जागा उपलब्ध गावकऱ्यांनी घेतल्यामुळं आणि भोसरीचे आमदार महेशदादा लांडगे यांनी म्हणजे अनुदान देऊन आमची धर्मशाळा बांधून दिली. त्याबद्दल बांधवांच्या वतीनं त्यांचाही आभार मानतो. आणि एकदम पाऊस पडल्यामुळं सगळी वारी सुखाची, समाधानाची, आनंदाची आहे.
माझं नाव उषाताई दशरथ जाधव.
कुठून आलात?
उकडवाडाच.
किती वर्ष झालं वारी करताय?
माप नाही त्याला.
या वारीमध्ये तुम्ही, तुमच्या बरोबर कोण कोण आहेत?
माझ्या बरोबर काही माझं भावच आहे सगळं.
काय सांगाल, आळंदीवरून तुळस पंढरपूरमध्ये पोहोचलेली आहे, काय भावना या ठिकाणी?
अतिशय धन्यता वाटते. महत्वाचं त्या तुळशीमुळं आज मी पण इथं पंढरपुरामध्ये पावनभूमीमध्ये पवित्र झाले आणि इथं तुळशीला पाणी घालून मलाही फार धन्यता वाटते. आमची तुळस माऊली इथपर्यंत पोहोचली ना, आता इथून परत ती आळंदीला जाणार आहे. एक हे पूर्ण झाले, एक परिक्रमा पूर्ण झाल्याचा आनंद आहे. Thank you.
वयाच्या 20व्या वर्षीपासून वारी करत आहोत. जवळपास आज मला 50 वर्ष होत आहे. 30 वर्षापासून मी वारी करत आहोत. आजच्या या आषाढीच्या पवित्र ठिकाणी चंद्रभागे स्नान करणे म्हणजे आपलं सगळं काही व्यवस्थित होणे आणि सर्वप्रथम स्नान केल्यानंतर पुंडलिकाचं दर्शन घेणं सगळ्यात महत्वाचे. म्हणजे पुंडलिकाच्या दर्शनापासून आपल्या विठोबाच्या दर्शनाला सुरुवात होते आणि हा सोहळा अतिशय सुंदर असा सोहळा असतो. आणि आता प्रशासन सुद्धा येणाऱ्या भाविकाची दखल घेते. साफसफाई असो, शौचालय असो, अजून पुन्हा काही असत, नगर परिषद असो, प्रशासन असो, सगळं व्यवस्था चोख ठेवतात. त्याच्यामुळे माऊलीला कोणताही त्रास होत नाही आणि माऊलीला त्रास होतच नाही, कारण ते अगाध महिमा आहे. विठ्ठलाची महिमा म्हणजे अगाध महिमा. कितीतरी दिवस आळंदी सारख्या ठिकाणाहून, देहू सारख्या ठिकाणाहून लोक पायी चालत येतात, पण थकवा म्हणून नाही, त्या चेहऱ्यावर कधी निरुत्साह राहत नाही. एवढं या विठ्ठलाचं.
शिंदे साहेबांनी जी लाडकी बहीण योजना केलेली आहे, त्या योजनेबद्दल काय वाटतं तुम्हाला? इथं त्यांची सुविधा पंढरपूरमध्ये सरकारकडनं कशी आहे?
चांगले, चांगले, चांगले आहे बाबा. आणि या वक्त्यानं बी असंच लक्ष ठेवावं. लाडक्या बहिणी पण अशाच ठेवत्याल्या. सगळ्यांनी सांगितलं, पण लाडक्या बहिणीनं तू वाघ मोठा केला हो. आणि असंच त्याला लक्ष ठेवा, ते डोई बरत राहतो का नाही बघत राहत. हा.
म्हणलं चांगलं काम केलं नाही येऊ काय बाबा, ती बी सुखी राहू दे, आम्ही बी सुखी राहू दे आणि अशीच भगवंतानं वारी मोहर चालवा. बस बस, आता पाय थकलं पण मन राहत नाही, येवच वाटत माहेराला. ही माहेर आहे संतांचं.